मित्रांनो, मी ज्या स्पॉटवर आलेलो आहे, मला तिथे मागच्या वेळेस उन्हाळ्यामध्ये पिंगळा दिसला होता. तो बघण्याकरताच मी इथे आलो. या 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 स्पेसवर दिसला होता तो. आता इकडे रॉंग साईडला आहे, मी त्याला झूम करतो. बघून घ्या मित्रांनो, हा पिंगळा मला पुन्हा इथे दिसला. माझ्याकडेच बघतोय. अशा सुंदर वातावरणात माझं पक्षी निरीक्षण पण चालू आहे. पुढं जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, कारण की मी रोडवरच उभा आहे. एक्झॅक्ट वाहन वगैरे यायची शक्यता आहे. इथे ब्रिजच्या इथे थांबतो. ओके, शेट उडाला. पुन्हा झूम करतो दुसऱ्या साईडला जाऊन. दाट दाट झाडामध्ये गेला तो पुन्हा. एकदम शांतता आहे इथे. उडाला तो तिथून.